नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उत्तर भारतातील कानपूर ते फैजाबादच्या दरम्यान एक कमी दाब क्षेत्र कार्यान्वित आहे आणि त्यामुळेच विदर्भातील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या भागामध्ये पाऊस असेल याची माहिती आपण घेऊया. मित्रांनो, सतरा जुलै रोजी पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर पश्चिम विदर्भातील अकोला, शेगाव, अमरावती, वाशिम, कारंजा, यवतमाळ, त्याचप्रमाणे दारव्हा, पुसद, नेर या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच त्याचप्रमाणे उमरखेड, पांढरकवडा आणि वर्धा या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, बीड, माजलगाव, जालना आणि सोलापूर या भागामध्ये सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याचप्रमाणे पुणे, नाशिक आणि मुंबई या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपात पाऊस सतरा जुलै रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सतरा जुलै रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त दक्षिण भारतातील बहुतांश राज्यात मध्यम ते भारी स्वरूप स्वरूपात तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे धनबाद या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर कानपूर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आग्रा, जयपूर, कोटा, इंदोर, भोपाल, जबलपूर आणि सिंगरौली या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे अलाहाबाद, फैजाबाद, दिल्ली या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच जम्मू काश्मीर आणि संपूर्ण पहाडी भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सतरा जुलै रोजी अपेक्षित आहे. मित्रांनो, अठरा जुलै रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसे की नागपूर, भंडारा, गोंदिया, उमरेड, ताडोबा, देसाईगंज, गडचिरोली आणि चंद्रपूर या भागामध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, अहमदपूर, उदगीर आणि लातूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यातील या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तुळजापूर, सोलापूर, इंदी आणि पंढरपूर या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे सातारा, सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच रत्नागिरी, सावंतवाडी, मुंबई आणि पुणे या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त दक्षिण भारतातील बहुतांश भागात पुन्हा सतरा अठरा जुलै रोजीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर धनबादमध्ये सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे दिल्ली, करनाल, आग्रा, जयपूर, कोटा, बिकानेर आणि उदयपूर या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एकोणीस जुलै रोजी पावसाचे प्रमाण काही भागामध्ये पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील चंद्रपूर आणि गोंदिया या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी, सावंतवाडी, राजापूर या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. मुंबई, पुणे, नाशिक या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर कोल्हापूर, सातारा, सांगली, वडूज, निपाणी, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर या ठिकाणी मात्र मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. इतर भागांमध्ये ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्राव्यतिरिक्त एकोणीस जुलै रोजी हैदराबाद, तलई, विजयवाडा, जगदलपूर आणि विशाखापट्टणम या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे भुवनेश्वर आणि धनबाद या ठिकाणी सुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.